नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dvn storyteller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानवटे. सादर करत आहे एक भयानक सत्यकथा आणि या कथेचं नाव आहे the व्हॅलिकस केस 1990. मित्रांनो, विज्ञान कितीही प्रगत झालं तरी या जगात काही अशा गोष्टी घडतात ज्यासमोर सायन्ससुद्धा हात टेकतं. आपण अनेकदा भूतांच्या गोष्टी ऐकतो, पण त्यावर विश्वास ठेवायला पुरावा नसतो. पण जर मी तुम्हाला सांगितलं की एका देशाच्या पोलिसांनी स्वतः त्यांच्या ऑफिशियल रिपोर्टमध्ये भूत या शब्दाचा उल्लेख केला आहे, तर तुमचा विश्वास बसेल का? आजची कथा काल्पनिक नाही. ही कथा आहे 1990 मधल्या स्पेनची. माद्रिद शहराच्या इतिहासातील अशी एक केस जिने पोलीस, डॉक्टर आणि मीडियाला झोपू दिलं नाही. ही कहाणी आहे इस्टेफनिया गुथेरेज लाझारोची आणि त्या व्हॅलेकास मधल्या झपाटलेल्या घराची, जिथे भिंती बोलत होत्या आणि पडछाया जिवंत होत्या. चला तर मग उलगडूया इतिहासातील सर्वात भयानक पॅरानॉर्मल केस, व्हॅलेकस केस. मित्रांनो, स्पेन म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते सुंदर माद्रिद शहर आणि तिथलं जगप्रसिद्ध फुटबॉल. पण याच सुंदर शहराच्या पोटात एक असं भयानक सत्य दडलेलं आहे, ज्याने 90च्या दशकात फक्त स्पेनलाच नाही तर संपूर्ण जगाला हादरवून सोडलं होतं. ही गोष्ट आहे एका पोलीस फाईलची, जगातील एकमेव अशी पोलीस केस जिथे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी म्हणजेच भूताखेतांच्या अस्तित्वाची अधिकृत नोंद करण्यात आली. एक अशी स्टोरी जी ऐकून आजही लोकांचा थरकाप उडतो. ही गोष्ट सुरू होते माद्रिदच्या व्हॅलेकस या भागात. तिथे एका अपार्टमेंटमध्ये स्टेफनिया नावाची एक 18 वर्षाची मुलगी आपल्या आईवडिलांसोबत आणि भावंडांसोबत राहायची.
18 वर्षापर्यंत तिचं आयुष्य अगदी सामान्य होतं. ही स्टेफनिया दिसायला अतिशय सुंदर, स्वभावाने लाजाळू आणि अभ्यासात हुशार होती. ती आपल्या भावंडांची दुसरी आईच होती. तिला गूढ गोष्टीचं म्हणजेच पॅरानॉर्मल जगाचं आकर्षण वाटू लागलं. ती अनेकदा अशा पुस्तकांमध्ये डोकं खुपसून बसलेली असायची ज्यात काळी जादू, आत्मे आणि मृत्यूनंतरच्या जगाची माहिती असे. सुरुवातीला घरच्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. त्यांना वाटलं तरुण वयात मुलांना अशा रहस्यमय गोष्टींची आवड असतेच. पण स्टेफिनिया फक्त वाचनापुरतीच मर्यादित राहिली नाही, तर ती त्या गोष्टींचा प्रयोग करू लागली. हळूहळू तिच्या वागण्यात काहीतरी विचित्र बदल होऊ लागले. तिचं वागणं हिंसक होऊ लागलं. जी मुलगी कधी कोणावर ओरडलीही नव्हती ती आता आपल्याच भावांकडे बघून एखाद्या हिंस्त्र श्वापदासारखी गुरगुरत असे. कधीकधी ती सापासारखे फुस फुस असे विचित्र आवाज काढायची. कधी भिंतींना आपल्या नखांनी ओरबाडायची. तिचे आईवडील हे पाहून प्रचंड घाबरले होते. जेव्हा त्यांनी तिच्या खोलीची झडती घेतली तेव्हा त्यांना धक्काच बसला. स्टेफनिया काळी जादू, तंत्रमंत्र आणि अशाच गूढ विषयांवरती पुस्तकं लपून वाचत होती. हे साल होतं 1990. तिच्या वडिलांना तिच्या खोलीत काही तंत्रमंत्र, जादूटोणा अशी पुस्तके सापडली होती. जसे जसे दिवस जात होते तसे स्टेफनिया अजून हिंसक बनत चालली होती. ऑगस्ट 1999 उजाडला आणि स्टेफनियाची तब्येत वेगाने बिघडू लागली. तिला अनेकदा फिट येत असत, पण डॉक्टरांना काहीच निदान होत नव्हतं. तिला माद्रिदच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. 3 आठवडे, तब्बल 3 आठवडे डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण तिच्या शरीरात कोणताच आजार सापडत नव्हता. आणि शेवटी एका दुर्दैवी दिवशी स्टेफनियाने अखेरचा श्वास घेतला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये मृत्यूचं कारण फक्त गुदमरून मृत्यू, सडन कार्डियक अरेस्ट असं देण्यात आलं. पण एका 18 वर्षाच्या मुलीचा श्वास अचानक कसा थांबू शकतो याचं उत्तर विज्ञानाकडे नव्हतं. स्टेफनियाच्या जाण्याने घर सुन्न झालं होतं, पण खरा थरार तर तिच्या मृत्यूनंतर एका आठवड्याने सुरू झाला. एका रात्री तिच्या आईने स्टेफनियाची बंद खोली उघडली. आतलं दृश्य पाहून त्या थबकल्या. पलंगावरची चादर जमिनीवर पडली होती. वस्तू अस्ताव्यस्त विखुरल्या होत्या. त्यांना वाटलं कदाचित साफसफाई करताना असं झालं असेल. त्यांनी खोली पुन्हा आवरली आणि दरवाजा लावून घेतला.
पण 2-4 दिवसांनी पुन्हा तेच, खोली पुन्हा तशीच विखुरलेली. पण यावेळी काहीतरी वेगळं होतं. त्या रिकाम्या खोलीतून विचित्र आवाज येत होते. कुणीतरी आतून भिंतीवर नखांनी ओरखडे ओढत होतं. खर खर असे भयानक आवाज आणि भिंतीवर नवीन ओरखड्याचे निशाणही स्पष्ट दिसत होते. घरातल्यांचा धीरच सुटला. त्यांनी त्या खोलीला बाहेरून कडी लावली. इतकंच नाही तर नट बोल्ट लावून खिळी ठोकून तो दरवाजा सील केला. पण दुसऱ्या दिवशी जे झालं त्याने त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. रात्रीच्या शांततेत ते सील केलेल्या खोलीतून पुन्हा आवाज येऊ लागले.
आई, आई.
आई आई म्हणून कोणीतरी आर्त साद घालत होतं. जेव्हा घरचे धावत गेले तेव्हा पाहिलं की दरवाजाचे नटबोल्ट जमिनीवर पडले होते आणि दरवाजा उघडा होता. त्यांच्या घरातल्या या प्रकारामुळे शेजारीही त्रस्त झाले होते. त्यांनाही रात्रीच्या वेळी स्टेफनियाच्या घरातून ओरडण्याचे आणि आदळआपटीचे आवाज यायचे. जे शेजारी हिंमत करून राहायला आले त्यांनीही तिथे काहीतरी अदृश्य असल्याचं मान्य केलं. संपूर्ण कुटुंब दहशतीखाली आले होते. घरात घडणाऱ्या या भयंकर गोष्टींचा त्यांना संदर्भ लागत नव्हता. पण इतक्यात ही खबर उडत उडत स्टेफनियाच्या कॉलेजपर्यंत गेली आणि स्टेफनियाच्या मृत्यूनंतर साधारण 15 दिवसांनी तिच्या कॉलेजची एक शिक्षिका घरी आली. ती एक नन होती. तिने जे सांगितलं ते ऐकून घरचे सगळे हादरून गेले. त्या शिक्षिकेने सांगितलं की स्टेफनियाच्या एका जवळच्या मैत्रिणीचा बॉयफ्रेंड बाईक अपघातात वारला होता. त्याच्या आत्म्याशी संपर्क करण्यासाठी स्टेफनिया आणि त्याच्या मैत्रिणींनी शाळेच्या मागच्या बाजूला बेसमेंटमध्ये ओजा बोर्ड किंवा प्लॅन्टेटचा खेळ मांडला होता. त्यांनी एका ग्लासावर बोटं ठेवली होती. ती शिक्षिका तिथे पोहोचली तेव्हा तिने पाहिले की तो ग्लास आपोआप इकडे तिकडे सरकत होता. शिक्षिकेने रागाच्या भरात तो बोर्ड ग्लाससहित उचलला आणि जमिनीवर आपटला. पण त्याच वेळी त्या तुटलेल्या ग्लासातून एक विचित्र पांढऱ्या रंगाचा धूर बाहेर पडला आणि तो थेट स्टेफनियाच्या नाकावाटे तिच्या शरीरात शिरला. ती त्या दिवशी बेशुद्ध पडली होती आणि तिथूनच सगळं बिघडलं होतं. त्या ननच्या म्हणण्यानुसार त्या दिवशी त्यांनी ज्याला बोलावलं होतं तो त्या मुलाचा आत्मा नव्हता. ती दुसरीच भयानक काहीतरी भयंकर शक्ती होती आणि गुडबाय न म्हणता कनेक्शन तुटल्यामुळे ती शक्ती ही स्टेफनियाच्या शरीरात अडकली होती. तिने तो दरवाजा उघडला होता जो नंतर कधीच बंद झाला नाही.
हे ऐकून कुटुंब हादरलं. सर्वात भयानक घटना तेव्हा घडली जेव्हा स्टेफनियाचा एक फोटो हॉलमध्ये लावला होता. एके दिवशी अचानक मोठा आवाज झाला. आई वडील धावत आले तेव्हा त्यांनी पाहिले की स्टेफनियाचा फोटो भिंतीवरून खाली पडला होता, पण काच फुटली नव्हती. त्याऐवजी फक्त फोटोचा चेहरा जळाला होता. म्हणजे लाकडी फ्रेमला काहीही झाले नव्हते. फोटोतील बाकीचा भाग तसाच होता, पण फक्त स्टेफनियाचा चेहरा आगीने जळून काळा पडला होता. हे पाहून तिची आई भीतीने थरथर कापू लागली. घरात आग लागली नव्हती, मग फ्रेमच्या आतला फोटो जळाला कसा? त्या रात्री स्टेफनियाच्या आईला झोपेत जाणवलं की कुणीतरी तिच्या छातीवर बसलं आहे आणि तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न करतंय. ती जीवाच्या आकांताने ओरडली. तो अदृश्य हात तिला मारून टाकणार होता. 27 नोव्हेंबर 1992 रात्रीचे 2 वाजले होते. गुतिएरेज कुटुंबाची सहनशक्ती संपली होती. त्या रात्री भिंती थरथरत होत्या, क्रुसिफिक्स क्रॉस उलटे होत होते आणि घरात कोणीतरी अदृश्य शक्ती वावरत होती. घाबरलेले मॅक्झिमो, स्टेफनियाचे वडील यांनी पोलिसांना फोन लावला. कृपया आम्हाला वाचवा, आमच्या घरात काहीतरी आहे, काहीतरी विचित्र घडत आहे. इन्स्पेक्टर जोस पेड्रो नेग्री आणि त्यांची टीम घटनास्थळी पोहोचली. नेग्री हे एक अत्यंत प्रॅक्टिकल आणि अनुभवी पोलीस ऑफिसर होते. भूताखेतांवर त्यांचा विश्वास नव्हता आणि कायद्याला ते अमान्य आहे. त्यांना वाटले हे कुटुंब भांडलं असेल, काही कौटुंबिक वाद झाला असेल. पण जेव्हा ते त्या फ्लॅटमध्ये घुसले तेव्हा जे घडले ते पोलीस रिपोर्टमध्ये नोंदवले गेले. तापमानात बदल. घराबाहेर हवामान सामान्य होते, पण घरात पाऊल टाकताच पोलिसांना प्रचंड थंडी वाजली. जणू काही ते फ्रीजमध्ये उभे आहेत. इन्स्पेक्टर नेग्री हॉलमध्ये उभे असताना त्यांच्यासमोर बंद असलेले कपाटाचे दार अचानक जोरात उघडले. तिथे कोणीही नव्हते. नेग्री यांनी आपली बंदूक काढली, पण समोर फक्त रिकामी पोकळी होती. इतक्यात बाल्कनीतून मोठा आवाज आला. पोलीस तिकडे धावले, पण तिथेही कोणीच नव्हतं. ज्या टेबलावर फोन ठेवला होता तिथे अचानक एक तपकिरी रंगाचा चिकट पदार्थ जमा झाला. तो कुठून आला हे कोणालाच समजले नाही. भिंतीवर लावलेला येशू ख्रिस्तांचा क्रॉस उलटा झाला आणि जमिनीवर पडला. हे पाहून पोलीस अधिकारीही घाबरले.
इन्स्पेक्टर नेग्री यांनी आपल्या रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिले, आम्ही अशा घटना पाहिल्या ज्यांचे स्पष्टीकरण आम्ही देऊ शकत नाही. हे घर राहण्यायोग्य नाही. 4 पोलीस अधिकाऱ्यांनी हे कबूल केले की त्यांना तिथे कोणाचे तरी अस्तित्व जाणवले. काहींना तर स्टेफिनियाच्या खोलीतून लाल डोळे चमकताना दिसले. आजही व्हॅलेकास केस स्पेनमधील सर्वात मोठे रहस्य मानले जाते. हे प्रकरण इतके गाजले कारण यात एका निष्पाप मुलीचा बळी गेला. शेकडो साक्षीदार होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जगातील पहिला पोलीस रिपोर्ट आहे ज्यात पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीची अधिकृत नोंद केली गेली. आजही त्या इमारतीकडे पाहताना लोकांच्या अंगावर काटा येतो. स्टेफनियाच्या आत्म्याला शांती मिळाली की नाही हे कोणालाच माहीत नाही, पण एक गोष्ट नक्की, काही दरवाजे उघडले की ते पुन्हा बंद करणे माणसाच्या हातात नसते. जवळपास महिनाभर तपास करूनही पोलिसांच्या हाती काहीच लागलं नाही. अखेर पोलिसांनी त्या कुटुंबाला घर सोडण्याचा सल्ला दिला. लाझारो कुटुंबाने ते घर सोडलं आणि दुसरीकडे राहायला गेले. आश्चर्य म्हणजे घर बदलताच त्या सर्व पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी थांबल्या, पण त्या व्हॅलेकासच्या अपार्टमेंटमध्ये काय होतं हे कोडं आजही सुटलेलं नाही. मित्रांनो, कथेच्या शेवटी या केस संदर्भात मी काही फोटो वगैरे टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहून घेऊ शकता किंवा गुगलवर सर्च करून या कथेची पुष्टी करू शकता. याच सत्य घटनेवर आधारित वेरोनिका नावाचा चित्रपटही आला आहे. असं म्हणतात की तो चित्रपट कोणीच संपूर्ण पाहू शकत नाही. मित्रांनो, विज्ञानाचे नियम जिथे संपतात तिथूनच या दुसऱ्या जगाची सुरुवात होत असावी. तुम्हाला काय वाटतं, की स्टेफनियासोबत खरंच काय झालं असेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या अशाच एका गूढ कथेत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.